नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या दिवशी तसंच निवडणुका झाल्यानंतर आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की आता निवडणुकांचे निकाल लागल्यानंतरही निवडणूक आयोगांमध्ये तक्रार करण्याचा जो सिलसिला आहे तो सुरू राहिलेला आहे. आता ही जी तक्रार झालेली आहे ती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातनं निवडून आलेले भाजपचे उमेदवार नारायण राणे यांच्या विरोधामध्ये झालेली आहे आणि ही तक्रार केलेली आहे ठाकरे गटाचे तिथनं पराभव झालेले उमेदवार विनायक राऊत यांनी. विनायक राऊत यांनी निवडणूक आयोगाला नोटीस दिलेली आहे. नारायण राणे यांनी निवडणुकीचा प्रचार झाल्यानंतर किंवा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर सुद्धा प्रचार सुरू ठेवला होता. भाजपचे आणि नारायण राणे यांचे कार्यकर्ते तिथं लोकांमध्ये फिरून ईव्हीएमचं मशीन दाबून नारायण राणेंना मतदान करा अशी मागणी करत होते, असा आरोप जो आहे तो या नोटिशीत करण्यात आलेला आहे. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे मागणी करण्यात आलेली आहे की नारायण राणेंची खासदारकी रद्द करावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी. कारवाई कुठली तर 5 वर्ष त्यांना निवडणूक लढण्यापासून आणि मतदान करण्यापासून त्यांच्यावर बंदी घालण्याची मागणी या नोटिशीतून करण्यात आलेली आहे. तसंच निवडणूक आयोगाला उत्तर देण्यासाठी 7 दिवसांचा अवधी देण्यात आलेला आहे. ठाकरे गटाचे ॲडव्होकेट Asim Sarode यांच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. जे Asim Sarode यांच्या माध्यमातून ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे ते Asim Sarode आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. कोणत्या कारणास्तव ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे, निवडणुकीच्या निकालाच्या काही दिवसानंतर ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे, नेमकं काय प्रकरण आहे, हे काय आरोप केलेले आहेत, काय मागणी आहे, या सगळ्याबद्दल आपण असीम जी यांच्याकडनं माहिती घेऊयात. सर, स्वागत आहे तुमचं या लाईव्ह मध्ये. खरं तर आपण जर पाहिलं असेल तर निवडणुकीच्या निकालानंतर म्हणजे निवडणूक होत असताना सुद्धा आरोप झालेले आहेत महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी, पण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ जिथं नारायण राणे जिंकून आलेले आहेत तिथं अशा पद्धतीनं निवडणूक आयोगाला नोटीस पाठवण्याचं प्रयोजन काय सर?
सुरुवातीपासूनच या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एक भ्रष्टाचार आणि बेकायदेशीर मार्गांचा वापर दिसत होता आणि 13/4/2024 रोजी सुद्धा विनायक राऊत यांनी एक नोटीस पाठवलेली होती, ज्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला होता की आमदार Nitesh Rane यांनी एक संवाद परिषद घेतली, संवाद कार्यक्रम घेतला, ज्याच्यामध्ये अनेक सरपंच उपस्थित होते आणि त्यांनी त्यांना सांगितलं की जर लीड मिळालं नाही तर आम्ही तुम्हाला विकास निधी देणार नाही किंवा ज्या प्रमाणात लीड तुम्ही द्याल त्याच प्रमाणामध्ये आम्ही तुम्हाला निवडणूक निधी देऊ. आता अशा प्रकारे आर्थिक निधी देण्यापासून वंचित करणं किंवा तशा प्रकारची धमकी देणं हा निवडणुकीमधला कोड ऑफ कंडक्टचा व्हायोलेशनचा भाग आहे. त्याचबरोबर हा भ्रष्ट मार्गाचा वापर आहे. बेकायदेशीरपणे अशा प्रकारे आर्थिक दबाव आणणं चुकीचं आहे. दुसरी घटना घडली जेव्हा दोन व्हिडिओ फुटेज पण आमच्याजवळ आहेत, ज्या फुटेजमध्ये आपण हे बघू शकतो की नारायण राणेंचे समर्थक हे प्रचार करत आहेत आणि प्रचार करताना ते डमी डेमो देण्याचं जे EVM machine असते ते घेऊन गेलेले आहेत आणि ते सांगत आहेत की या ठिकाणी कमळावर मत द्यायचं आहे, कमळच निवडून द्यायचं आहे आणि नारायण राणे साहेब निवडून आले पाहिजे. आणि ते सांगितल्यावर ते विचारतात की तुम्ही किती जण आहे मतदार, तुमच्या घरात 5 जण आहे ना, आम्ही 5 जणांचे हे पैसे देतो. आणि असं म्हणून ते जबरदस्तीने पैसे देतात. ते लोक म्हणतात नको नको, तर तेव्हा म्हणतात नाही असू द्या, तुमच्या जो राहू द्या, राणे साहेबांनी दिलेले आहे आणि तुम्हाला राणे साहेबांनाच निवडून द्यायचं आहे, त्यांना दिल्लीत पाठवणं आवश्यक आहे. अशा स्वरूपाचा त्यांचा संवाद आहे, तो एका व्हिडिओ दिसतो. तिसऱ्या व्हिडिओमध्ये जेव्हा निवडणूक प्रचार मला वाटते 5 तारखेला संपला रत्नागिरी सिंधुदुर्गातला, त्याच्यानंतर 48 तास ही शांततेचा काळ म्हणून असतो, जेव्हा मतदारांना वेळ मिळाला पाहिजे, आपण ठरवायचं की कुणाला मतदान करायचं. पण त्या दिवशी सुद्धा म्हणजे मतदान ते आपण काय म्हणतो प्रचाराच्या तोफा थंडावल्याच्या दिवशी सुद्धा त्याच्यानंतरही प्रचार करताना आढळून आले आणि ते सांगत होते की तुम्ही भाजपलाच, कमळालाच आणि नारायण राणेंना मत द्यायचं आहे. तर या सगळ्या व्हायोलेशनवर कधीही निवडणूक आयोग निपक्ष आणि कठोर भूमिका घेताना दिसत नाही. म्हणजे एकच कायदा आणि त्याच कायद्याची अंमलबजावणी करणारे एकदा होते TN session, जेव्हा त्यांनी संपूर्ण देश हलवून ठेवला आणि सगळ्या राजकीय लोकांना कायदेशीर मार्गावर आणण्याचं काम केलं. आणि इथे आपण पाहतो की तक्रारीवर तक्रारी होतात आणि जे भ्रष्ट मार्गाने आणि बेकायदेशीर मार्गाचा अवलंब केल्याचे आरोप असतात ते लोक निवडून येतात. त्यामुळे ही नोटीस इलेक्शन कमिशनला पाठवलेली आहे.
खरं तर सर, निवडणुकीच्या म्हणजे निकाल लागल्यानंतर अशा पद्धतीने नोटीस पाठवण्यात आलेली आहे. कारवाईची मागणी केलेली आहे ती म्हणजे खासदारकी रद्द करण्याची आणि त्याचबरोबर 5 वर्ष निवडणूक न लढवण्यासाठी आणि निवडणुकीमध्ये मतदान न करण्यासंदर्भातली मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे या नोटीशीच्या माध्यमातून. त्याच्या मागचा उद्देश काय? कारण एक कारवाईमध्ये पुन्हा निवडणूक घ्या किंवा अशा पद्धतीनं खासदारकी रद्द केल्यानंतर पुन्हा एकदा निवडणूक घेणं असे पर्याय असू शकतात, पण मतदान करण्यावर बंदी घालणं हा तर एक प्रकारे मूलभूत अधिकार आहे मतदान करणं हे कुठल्याही नागरिकाचा. तर निवडणूक न लढवणं हे समजू शकतो, पण मतदान करण्यावर बंदी घाला अशी मागणी का करण्यात आली? सर, मगाशी तुम्ही जसं म्हणत होता की काही पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत, पण एक प्रश्न मी उपस्थित केला होता ते म्हणजे की 5 वर्ष निवडणूक लढवण्यावर बंदी घालण्याची मागणी आपण केलेली आहे, पण मतदान करण्यावर बंदी घाला अशी मागणी का करण्यात आलेली आहे? कारण मतदान हा एक अधिकार आहे, मूलभूत अधिकार आहे आणि त्याच अधिकारावर बंदी घालण्याची मागणी करण्यात आलेली आहे. सर.
हे बघा, मतदानाच्या प्रक्रियेमध्ये किंवा निवडणुकीच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारे भ्रष्ट मार्गाचा, बेकायदेशीर मार्गाचा किंवा धर्म जातीचा वापर करणं हा गुन्हा आहे. आणि त्यासाठी यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं असेल की बाळासाहेब ठाकरेंना मतदानापासून 5 वर्ष वंचित ठेवण्यात आलेलं होतं, 6 वर्ष सॉरी. त्यामुळे अशा प्रकारचे निर्णय यापूर्वी सुद्धा झालेले आहे. मग नारायण राणेंनी जर असा दबाव आणण्याचा प्रयत्न केला, आर्थिक राजकीय दबाव आणला, त्यानंतर की भ्रष्ट मार्गाचा वापर त्यांनी केलेला आहे दिसते आपल्याला व्हिडिओतून, आणि त्यामुळे त्या सगळ्या संदर्भात त्यांची तपासणी किंवा शहानिशा तर झाली पाहिजे, कारण की हे गंभीर आरोप आहेत. आणि दुसरी गोष्ट की त्यांचा आतापर्यंतचा पूर्व इतिहास आपण पाहिला तर अशा अनेक मार्गांचा त्यांनी वापर केलेला आहे. हे आरोप त्यांच्यावर यापूर्वी सुद्धा झालेले आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की इलेक्शन कमिशननी हे खूपच आणि कायद्यामध्येच ही शिक्षा सांगितलेली आहे की अशा प्रकारे त्यांच्यावर शिक्षा लादली जाऊ शकते आणि म्हणून आम्ही ती मागणी केलेली आहे.
हा सर.